इंटरनेट TV news चॅनलमध्ये आमच्या प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत औरंगाबाद तालुक्यातील पळशी शहर या गावी. या ग्रामपंचायतीनं स्वतः पुढाकार घेऊन चारा छावणी सुरू केलेली आहे. तर या संबंधी आपण माहिती जाणून घेणार आहोत येथील ग्रामपंचायतीचे सदस्य दिलीप एकबोटे.
आम्ही साधारण 1 मे पासून सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता, पण काही तांत्रिक मुद्दे, याची परवानगी कलेक्टरकडून घेणं आणि नियोजन करण्यामध्ये, पैशाचं जमाजम करण्यामध्ये आमचे 8-10 दिवस गेले. आम्ही आज दिनांक 11 तारखेपासून छावणीची सुरुवात करतोय. आम्हाला खरी प्रेरणा जी आहे छावणी उघडण्याची, आमचे आदरणीय किशोररावजी आवताडे यांच्या प्रेरणेनंच ही छावणी उघडण्याचं आम्ही धाडस केलंय. धाडस याच्यासाठी म्हणता येईल की याला प्रचंड खर्च आहे याला, आणि हा खर्च उचलताना आम्हाला गावातील ज्येष्ठ लोकांनी पण प्रोत्साहन दिलं की तुम्ही उघडा, हे गरजेचं आहे. म्हणून आम्ही ग्रामपंचायतचे सगळ्या सरपंच, उपसरपंच, सगळ्या संचालक मंडळाने ग्रामपंचायतचे आम्ही एक निर्णय घेतला की छावणी उघडायची. मग आमचा ग्रामनिधीतून आम्ही पैसा खर्च केला आणि काही दानशूर लोकांनी सुद्धा आम्हाला याच्यात मदत करायची आम्हाला आश्वासन दिलेले आहे. त्या जोरावर आम्ही छावणी उघडण्याचं प्रयोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख करता येईल जगन्नाथ पाटील पळसकर, त्यानंतर आम्हाला आत्माराम पाटील पळसकर यांचंही सहकार्य आहे. त्यानंतर शेजारचे गावचे सुनील पाटील हरणे त्यांचंही आम्हाला मोलाचं सहकार्य आहे. आणि आमच्या गावातील अजून बरेच व्यक्ती आहेत की ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. पण आम्ही आमच्या स्वतःच्याही ग्रामपंचायतच्या जोरावर आम्ही पाण्याचं टँकर आणून पाणी देणार आहेत. काही हौदाची पण सोय आहे. आमच्या सरपंचाचं इथं शेत आहे, शेतामध्येच ही छावणी आहे, त्यांच्याकडे हौद आहे, पाण्याची सोय आहे. पण कमी जरी पडलं तरी आम्ही टँकरनं आणून शेतकऱ्यांना पाण्याचा पुरवठा करण्याचं आमचं म्हणजे नियोजन आहे.
चाऱ्याचं काय नियोजन आहे?
चारा आम्ही विकत आणलाय. चारा आम्ही ऊस मागवलाय. आम्हाला 3000 टन प्रमाणे आम्हाला ऊस मिळतो. आम्ही 1500 रुपये प्रमाणे आम्ही ज्वारीचा चारा आणला येतोच आता. आणि कुट्टी आहे आमची, याच्यामध्ये सोयाबीन मिक्स आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन, हरभरा आणि मका असा एक 5000 रुपये, 6000 रुपये टन प्रमाणे कुट्टीचं पण आम्ही आज संध्याकाळपर्यंत नियोजन झालंय त्याचं.
विश्वास आवताडे आणि रामनाथ पळसकर हे मोफत पाणी देत आहेत चारा छावणीसाठी. समिती सदस्य सरसाताई वाघ यांनी या चारा छावणीला मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पळशी ग्रामपंचायतीनं चारा छावणी सुरू करून इतर ग्रामपंचायतीसमोर एक आदर्श उदाहरण समोर ठेवलेलं आहे. आज या चारा छावणीचं उद्घाटन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष केशवराव आवताडे यांच्या हस्ते झालंय. या चारा छावणीसाठी तर दानशूरांकडून मदतही येत आहे. सध्या या चारा छावणीमध्ये 300 पेक्षा जास्त जनावरं आहेत आणि यापुढे या जनावरांचा आकडा वाढत जाणार आहे. ग्रामपंचायतीनं ही चारा छावणी उभी जरी केली असली तरी ही टिकवणं महत्त्वाचं आहे. यासाठी सरसाताई वाघ, समिती सदस्य औरंगाबाद यांनी तुर्तास निधी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. उद्धव काकडे, कॅमेरामन रमेश भोसलेसह Lokpatra internet TV news channel, Aurangabad.